नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आपला आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या संदर्भामध्ये जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं या योजनेवर सध्या काम चालू आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप नका करत जाऊ, कारण तुमच्याच प्रश्नांवरती मी उत्तरं देतेय, माझ्या मनाचं काही सांगत नाहीये. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला शेअर पण करा. असू शकतं या व्हिडिओची गरज तुम्हाला नाहीये, या माहितीची गरज तुम्हाला नाही, पण या व्हिडिओची गरज दुसऱ्या महिलांना असू शकते महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे नक्की तुम्ही जिथे कुठे असाल तिथं आपल्या या व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. आणि आता आपण लगेच प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. म्हणजे जे मला प्रश्न आले त्याचे उत्तर द्यायला आपण लगेच सुरुवात करतोय. तर जेवढे तुमचे प्रश्न मला आलेले आहेत पहिल्या दिवसापासून आतापर्यंत, ते सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि फेसबुकला सुद्धा आपण अपलोड केलेले आहेत. तर आत्ताचा जो मला प्रश्न आला होता, बऱ्याच महिलांचा मला जो हा प्रश्न येतोय की ताई आमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण अजून आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर सध्या बघा सर्वांच्याच फॉर्मचं रिव्ह्यू चालू आहे, बरोबर? म्हणजे काय, तर चेकिंग चालू आहे सर्वच फॉर्मचं जे तुम्ही आतापर्यंत भरलेले आहेत, बरोबर ना? त्यामुळं लगेच कसं होईल ना, एका व्यक्तीच्या अकाउंटला कुठल्याच पैसे येणार. आता फक्त तुमचा फॉर्म रिजेक्ट, जेव्हा तुमचे फॉर्म आता चेक केले जात आहेत ना, ज्यांचा फॉर्म चेक झालेला असेल त्यांना असे मेसेज येत आहेत की तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर असे जे काही मेसेज येत आहेत ना, सर्वच महिलांच्या फॉर्मचा आता रिव्ह्यू चालू आहे, बरोबर? त्यामुळं सगळ्यांना मेसेज येतात आणि तुमचा फॉर्म आज अप्रूव्ह झाला म्हणजे काही तुम्हाला लगेच पैसे येणार नाहीयेत, हे तुम्ही थोडंसं समजून घ्या की आजच तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला किंवा 4-5 दिवस झाले लगेच नाही याचे पैसे. जसं तुम्ही बघितलं की जेव्हापासून योजना आपली सुरू झाली होती, याची अनाउन्समेंट झाली होती आपल्या महाराष्ट्रात, तेव्हापासूनचे आपल्या सर्व महिलांना म्हणजे 1.25 कोटी महिलांना 17 ऑगस्ट पर्यंत पैसे आलेले आहेत, बरोबर ना? 3000 रुपये. तर तसंच इथंही होणार आहे. इथं पण ते आता तुमच्या सर्व फॉर्मचा रिव्ह्यू करून जे काही मेसेज असेल तसा तुम्हाला येणार आहे. आणि नक्कीच तुमच्या अकाउंटला होऊ शकतंय की ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील त्यांना 31 ऑगस्ट पर्यंत पैसे येतील. हे शुअर नाहीये पण येऊ शकतात असं माझ्या ऐकण्यामध्ये आहे. की तुम्ही फक्त चेक करत जा, मेसेज जे तुम्हाला येत आहेत ना ते चेक करत जा की तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही ते, बरोबर? तर होऊ शकते की आतापासून 31 ऑगस्ट पर्यंतही तुमच्या अकाउंटवर पैसे येऊ शकतात ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत. ठीक आहे. आता ही माहिती ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्यांच्यासाठी. दुसरं म्हणजे बघा, अजून एक अपडेट अशी आहे की माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक मध्ये घोषणा केलेली आहे की समजा तुम्ही 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरलेला आहे पण अजूनही तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल नाही किंवा तुमचा फॉर्म चेक झाला नाही किंवा इन रिव्ह्यू मध्ये आहे किंवा पेंडिंग मध्ये दाखवतोय, तर काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. तुमचा फॉर्म जसा काही अप्रूव्हल होईल तसा तुम्हाला मेसेज पण येईल, जसा तुमचा फॉर्म चेक होईल तसा तुम्हाला मेसेज येणार आहे. दुसरं म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांना जेवढे त्यांचे फॉर्म चेक होतील आणि त्यांना जो काही मेसेज येईल, समजा अप्रूव्हलचा मेसेज आला तुम्हाला तर त्यांना पैसे येणारच आहेत. पण अशी ही माहिती आहे की सप्टेंबरमध्ये जरी तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत, पण सप्टेंबरची तारीख अजून काही डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल मी आता काही बोलू शकत नाही. पण एवढं मात्र नक्की आहे की बहुतेक आपल्याला सप्टेंबरमध्ये सुद्धा तारीख वाढवून मिळणार आहे फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. होऊ शकतंय की आपल्याला तारीख वाढवून मिळेल सप्टेंबरमध्ये सुद्धा. तर हे सर्व ज्या महिला आता फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी, कारण खूप टेन्शन आलेलं आहे. काही महिला तर आत्ता फॉर्म भरत आहेत तर लगेच तुम्हाला येणार नाहीयेत मेसेज, कारण काय होणार आहे माहितीये का, आता ज्या अगोदर भरलेल्या आहेत त्यांच्या फॉर्मचा रिव्ह्यू चालू आहे. तुम्ही जर आज फॉर्म भरला असेल तर त्याला वेळ लागणार ना, जोपर्यंत ते पुढचे फॉर्म होणार नाही चेक तोपर्यंत तुम्हाला काही मेसेज येणार नाही, तुमचं पेंडिंग दाखवेल फॉर्म तिथं. तर तुमच्या फॉर्मचा जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा बरोबर सक्सेसफुली ऍप्लिकेशन डन असा तुम्हाला मेसेज येतो सरकारकडून, बरोबर. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला तो मेसेज आला की तुमचा फॉर्म पुढे पेंडिंग मध्ये असतो किंवा इन रिव्ह्यूला असतो, बरोबर. जसा तुमचा फॉर्म चेक होईल तसा तुम्हाला जी काही अपडेट आहे, जे काही मेसेज आहे तो तुमच्या नंबरवर येणार आहे, जो तुम्ही नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी, बरोबर, मोबाईल नंबर. त्यामुळे काळजी करू नका. अजून एक मला सगळ्यात महत्वाची इथं माहिती सांगायची आहे, बऱ्याच महिलांचे मला अजूनही मेसेज आणि कॉल आहेत की आम्ही अजून आधार लिंक केलंच नाहीये. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये हे मी सांगतच आहे की आधार लिंक करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, बँकेत जाऊन चौकशी करा की आधार सीडिंग काय आहे, ती त्यांच्याकडनं फॉर्म घ्या, डीबीटी द्वारे तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे ते करून घ्या, आधार लिंक करून घ्या, केवायसी करून घ्या. परत मी तसंच अजून एक सांगते अपडेट तुम्हाला की तुमचा मोबाईल नंबर सुद्धा तिथे लिंक करून घ्या, तो तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही वापरत असाल, कारण का बँकेत अकाउंटमध्ये जर पैसे आले तर तुम्हाला लगेच त्याच नंबरवर मेसेज पण येणार आहे, बरोबर. तुम्ही मोबाईल नंबर तिकडे जर दिला असेल आणि तो मोबाईल नंबर बँकेत नसेल तर तुम्ही जो नंबर बँकेत दिला असेल त्या नंबरवर तुम्हाला मेसेज येणार आहे, बरोबर. तर त्यामुळे कुठलाही नंबर असेल तुमचा तो बँकेत लिंक करून खूप गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे. तर ही एक अपडेट खूप महत्वाची होती. बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत आणि बऱ्याच महिला खूप टेन्शनमध्ये आलेल्या आहेत. तर मला असं वाटतंय काळजी करायचं काही कारण नाहीये, तुम्ही फक्त फॉर्म भरा. एकदा फॉर्म तुमचा सबमिट झाला तुम्हाला जे काही आहे ते मेसेज येणार आहे. आणि परत महिलांचा मला सारखं कंटिन्यू मेसेज आहेत. मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला त्याच्यावरच अजून परत त्याच्यावरच प्रश्न येत आहेत की ताई आम्हाला आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे पण आम्हाला पैसेच नाही आले. आता मी मगाशी त्याचं उत्तर दिलं की येतील पैसे, काळजी करू नका, 31 ऑगस्ट पर्यंत वाट पहा. जर 31 ऑगस्टला आले तर येतील, नाही तर सप्टेंबरमध्ये येतील, पण नक्कीच पैसे येणार आहे जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे तर. फक्त तुम्ही तुमच्या अकाउंटची काळजी घ्यायची आहे, तुमचं अकाउंट जे काय आहे ते चेक करायचं आहे, सर्व बँकेत जायचं आहे, सर्व काही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मी कालच्या व्हिडिओत पण ते सांगितले, परत आजच्या व्हिडिओत तेच मी विषय सांगते. एका व्हिडिओमध्ये परत परत तीच माहिती नको द्यायला. आणि दुसरं म्हणजे ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर तुम्हाला मी काल पण सांगितलंय, परत आज तेच सांगतेय की रिजेक्ट झाला असेल तुमचा फॉर्म तर तुम्ही ॲपवर फॉर्म भरलाय का वेबसाईटवर फॉर्म भरलाय, तर तुम्ही तिथं जाऊन व्ह्यू ऑप्शनवर जाऊन तुमच्या फॉर्मला क्लिक केलं ना की तुम्हाला व्ह्यू रिझन तुम्हाला दिसणार आहे. व्ह्यू रिझनवर जाऊन तुम्ही त्याच्या बाजूला डोळ्याचं बटन असेल एक, त्या डोळ्याच्या बटनवर तुम्ही क्लिक करायचं, तुम्हाला तुमचं फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला ते दिसणार आहे. आणि तुम्हाला जर फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर रिसबमिटचं ऑप्शन आलं असेल तर तुम्ही फॉर्म परत एकदा सबमिट करायचा आहे, म्हणजे परत एकदा फॉर्म तुम्ही भरायचा आहे. हे व्यवस्थित ऐका की जर तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन असेल तरच तुम्ही फॉर्म दुसरा भरू शकता जेव्हा तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो. त्यात दुसरा प्रकार जो आहे तो तुमचा फॉर्म हे रिजेक्ट झालेला आहे असा मेसेज आला असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिला असेल तर एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करून बाजूला एक डोळ्याचा ऑप्शन आहे तर तिथं क्लिक करा आणि तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालाय तुम्हाला तिथं दाखवतं, आधार दिला नाही म्हणून झाला असेल, तुम्ही हमीपत्र दिलं नाही म्हणून झाला असेल, मोबाईल नंबर चुकला असेल, अकाउंट नंबर चुकला असेल, काहीही तुमचे प्रॉब्लेम असू द्या दाखवणार आहे. त्यामुळे एडिटचं ऑप्शन असेल ज्यांच्याकडे त्यांनी फॉर्म एडिट करून व्यवस्थित अगदी 1 तास गेला तरी चालेल पण व्यवस्थित एडिट करून सबमिट करा, बरोबर. आता हे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांच्यासाठी आपण 2 ऑप्शन दिले, एक रिसबमिट आणि एक एडिट. त्याच्यात बघा अजून एक प्रश्न आपल्याला असा आला आहे महिलांचा की ताई आमचा फॉर्म चुकलाय भरताना, म्हणजे कसं कोणी मोबाईल नंबर चुकीचा दिलाय, कोणी अकाउंट नंबर चुकीचा दिलाय, कोणी आधार नंबर चुकीचा दिलाय. आता तर मग इथं अवघड होणार आहे. जर तुमचा आधार नंबर चुकला असेल आणि तेच आधार कार्ड तुमचं बँकेला लिंक असेल तर पैसे येणार नाहीत, कारण तुमचं आधार आणि बँक हे वेगळे दाखवणार ना, आधार लिंक, बरोबर ना. आधार जे तुम्ही बँकेत लिंक केला असेल आणि तुमचा जर इकडे एक नंबर जरी चुकला असेल तर पैसे कसे येतील मला सांगा, ते चुकीचं होणार ना, बरोबर ना. त्यामुळे पहिलं ते पण तुम्ही एकदा चेक करा ना की कशामुळं काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही फॉर्म भरलाय का, तुम्हाला काय मेसेज आला, त्याच्याप्रमाणे तुम्हाला सर्व चेक करायचं आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म सबमिट करता तुम्हाला तिथं दिसतं की तुमचा फॉर्म तुम्ही भरलेला जो आहे तो तुमच्या ऍप्लिकेशन म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरला आणि तिथं क्लिक केला ना तुम्हाला दिसतं तुमचा फॉर्म, तर तिथं परत एकदा चेक करा की तुमचं काही चुकलंय का. आता बऱ्याच महिलांचं बघा मी सांगितल्याप्रमाणे आधार चुकलाय, बँक अकाउंट चुकलंय, मोबाईल नंबर चुकलाय, तरी पैसे, तुमचा अकाउंट नंबर चुकला तर पैसे कसे येतील, IFSC code चुकला तर कसे पैसे येतील, नाही येणार ना, ते वेगळं दाखवणार ना त्यांच्याकडे आणि तुमच्या बँकेचं वेगळं आहे, मग कसे पैसे येतील.
तर सर्व महिलांना विनंती आहे, व्यवस्थित फॉर्म भरा. 31 तारीख आपल्यापर्यंत आहे सध्या. त्यांनी सांगितले की सप्टेंबर, पण सप्टेंबरची तारीख अजून काही माझ्या कानावर तर आली नाही की डिक्लेअर झाली आहे म्हणून, पण तुम्ही सप्टेंबरमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. त्यामुळे काही काळजी करू नका. बघूया जसं जसं अपडेट येत आहेत तर तसं आपण व्हिडिओ बनवतोच आहोत आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो आहोत. त्यामुळे काळजी करू नका, रिलॅक्स राहा. बघू नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याला पैसे लागत नाहीत. आपल्या चॅनलला शेअर जरूर करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. कारण आपण तुमच्या प्रश्नांवर उत्तरं देत आहोत, बरोबर ना? तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण रोज देत आहोत. तर नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा. परत भेटूया याच योजनेवर तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं घेऊन. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.